देव म्हणतात, बाळा, मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. मी तुला निराश करणार नाही आणि मी तुला एकटाही कधी सोडणार नाही. स्वामी आईचा काही लोकांना खूपच तिरस्कारा तिटकारा आहे, म्हणून ते दुर्लक्ष करीत असतात. पण तू जर असं स्वामी आईंवर प्रेम करत असशील तर हे तू नक्कीच संदेश पूर्ण ऐकशील, ज्याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होईल आणि तेही चांगलाच होणार आहे. थांब बाळा आणि माझ्यावर तू विश्वास ठेव. मी इतरांसारखा स्वार्थी देव नाही. आता तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी आलो आहे. आजच्या ह्या धावपळीच्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती पळत आहे, पण त्यातील फक्त काहीच मोजके व्यक्ती त्यांचे ध्येय पूर्ण करीत आहेत, जेणे की जास्त तर लोक त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचतच नाही आहेत. आपण जेव्हाही आपल्या ध्येयाकडे वाटचाल करीत असतो तेव्हा आपल्या मनात अनेक नको नको ते विचार येत असतात, जसे की मला ते मिळू शकेल का, अरे याला मिळवायचं तर खूप वेळ लागेल आणि माझ्याकडे तर खूप कमी वेळ आहे, एवढा वेळसुद्धा नाही आहे, मी यशस्वी झालो तर लोक काय म्हणतील, असे अनेक अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला पहिलेच वाट पडलेले असतात. आणि त्यातील सगळ्यात मोठा प्रश्न की हा मी हाती घेतलेलं काम यात मी यशस्वी होईल की नाही. पण बाळा, विश्वास ठेव, तुझे काम जर हिताचे असेल, योग्य असेल तर तू अजिबातच घाबरू नकोस, कारण माझी साथ तुला कायम मिळणार आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस, आमच्यावर तुझा पूर्ण विश्वास असू दे. तुझ्या मनातील ही भीती तू काढून टाक आणि तुझ्या कामावर तू लक्ष केंद्रित कर. लोक काय म्हणतील ह्याचा विचार जर का तू करत बसलास तर तुझ्या जीवनात तू कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीस. होय बाळा, आम्ही खरेच सांगतोय. लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष करून तू आपल्या ध्येयावर फोकस कर आणि मन लावून जिद्दीने तू प्रयत्न कर. बघ, तुला वाटत असलेली सर्व भीती निघून जाईल आणि तुझ्या आयुष्यात सफल आणि यशस्वी सुद्धा तू नक्कीच होणार. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जगी सर्व सुखी असा कोणा आहे, विचारी मना तुझी शोधोनी पाहे, असे समर्थांनी सांगितले आहे. या जगामध्ये असा एकही माणूस शोधून सापडणार नाही की तो सुखी आहे. मग तो गरीब असू दे, श्रीमंत असू दे, राजा प्रजा, स्त्री पुरुष, पोरं नाहीतर थोरं, कोणीही असू दे, कोणीही सुखी सुखी नाहीये. कोणाला काही ना काही दुःख हे आहेच. सर्व असून सुद्धा त्याला सुख नाही. म्हणून स्वामी माऊली सांगतात, बाळा, सुख मिळणं आणि मिळवणं हा एक भाग आहे. आपल्या शरीरासाठी ज्या गरजा आहेत त्या भागवणं हा दुसरा भाग आहे. ह्या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. होय बाळा, शरीराच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला पैसा पाहिजे, त्यासाठी कष्ट आणि प्रयत्न केले पाहिजे. पैशाच्या द्वारे आपण आपल्या गरजा भागवू शकतो. शरीराच्या गरजा भागवणं हे आवश्यक आहे, त्याला दुसरा पर्यायच नाही.
पण माझ्या लेकरा, सुखी, आनंदी, समाधानी होण्यासाठी पैसा अजिबातच लागत नाही, हे पहिलं तू लक्षात ठेव. आज लोक सुखी होण्यासाठी पैशाच्या मागे, संपत्तीच्या मागे धावत आहेत, ज्याला आपण लोभ म्हणतो, हव्यास म्हणतो, हावरटपणा म्हणतो, हवं हवं असं आपण ज्याला म्हणतो त्याला गोंडस नाव म्हणजे महत्वाकांक्षा. हिटलरच्या महत्वाकांक्षाप्रमाणे वास्तविक त्याला मिळालेलं होतं, त्याच्यापेक्षा त्याला अधिक मिळावं असं वाटत होतं. आपण म्हणतो हिटलरची महत्वाकांक्षा होती जग जिंकायची. खरं सांगायचं म्हणजे हा हव्यास होता बाळा. हिटलरला पाहिजे होता आपल्या जर्मन लोकांचा उद्धार, जर्मन लोकांची प्रगती, जर्मन लोकांचा उत्कर्ष. तो त्याने केला, पण त्याला लोभ सुटला नाही. मग आपण शेजारच्या ऑस्ट्रिया जिंकू, मग पलीकडे आणि आणखी बेल्जियम जिंकू, मग पोलंड जिंकू, रशिया जिंकू आणि पूर्ण जग जिंकू. ज्याच्या ठिकाणी लोभ निर्माण झाला आपण त्याला महत्वाकांक्षा म्हणतो. पण हिटलरची महत्वाकांक्षाच शेवटी त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. त्यामुळे बाळा, तू जास्त लोभ करू नको, महत्वाकांक्षी बनू नकोस. बाळा, आपल्याला सुखी राहायचं असेल तर त्याला काहीच गरज लागत नाही, कशाचीच गरज लागत नाही. आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन हा चांगला ठेवायचा असतो. आपण आनंद म्हणजे आपण स्वतःच आहोत, आपल्यातच आपण आनंद शोधायला पाहिजे. आपण आनंद स्वरूप आहोत बाळा. आपल्या शरीराच्या माध्यमातून आनंद ओसंडत असतो, ही वस्तुस्थिती आहे. होय बाळा, बाळा, आपण आपल्या डोळ्यांनी दररोज पाहत असतो, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही, त्याची काहीच नवलाई आपल्याला वाटत नाही. मग अशीच एक कल्पना करा की एक व्यक्ती आहे, त्याच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला आहे. मोतीबिंदू झाल्यानंतर त्याला दिसेनासं व्हायला लागतं आणि मग त्याला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येते. डॉक्टरांनी त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर त्याचं ऑपरेशन यशस्वी झालं की नाही हे बघण्यासाठी त्याच्या डोळ्याला लावलेली पट्टी काढून डॉक्टर म्हणतात की आता तू डोळे उघडून पहा. तेव्हा ती पट्टी काढून आणि आपण डोळे उघडून पाहीपर्यंत त्याच्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झालेला असतो. आपल्याला दिसेल काय? ऑपरेशन यशस्वी झालं असेल काय? पट्टी काढली, डोळे उघडले आणि त्याला दिसायला लागलं. किती आनंद झाला त्याला. एवढा आनंद होतो की आता मला दिसतंय, अरे मला दिसायला लागलं, अरे मी इतकी वर्ष मी कोणालाच पाहू शकत नव्हतो, ते सर्व मला आता दिसत आहे. तेव्हा तुला कधी आनंद झाला आहे का तसा? तेव्हा तुला कधी आनंदच झाला नाही. इतकी वर्ष तुला दिसत होतं, तू पाहत होतास, पण त्याचा तुला कधीही आनंद झाला नाही. पण ज्या वेळेला दिसायला लागलं, ऑपरेशन झाल्यानंतर पाहणं म्हणजे आनंदाचंच प्रक्षेपण आहे हे आता कळलं. तुम्हाला आता लक्षामध्ये येईल की आनंदाचं आपलं प्रक्षेपण होत असतं. पाहणं म्हणजेच आनंद आणि हा आनंद पाहण्याच्या रूपाने आपण प्रक्षेपित करत असतो. ही गोष्ट आपल्याला खरी ध्यानात आली पाहिजे. बाळा, आपला दृष्टिकोन जर तू चांगला ठेवलास तर तू कधीच दुःखी राहणार नाहीस. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच आहेस. कारण शुभ नियती आणि निर्माण करायची की अशुभ नियती निर्माण करायची हे तूच ठरव. हे देव येऊन तुला सांगणार नाहीत. देव फक्त तुला मार्गदर्शन देतील आणि सन्मार्ग दाखवतील. त्यावरती तुला कसं चालायचं हे तुझ्यावरच अवलंबून आहे. बाळा, तुझी जर दृष्टी तू चांगली ठेवलीस आणि तुझे कर्म जर तू चांगले केलेस तर तुला तुझे सर्व काम हिताचे आणि योग्यच असेल. तर तू अजिबात घाबरू नकोस, कारण माझी साथ तुला कायम मिळणार आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस, आमच्यावर तुझा पूर्ण विश्वास असू दे. तुझ्या मनातील सर्व भीती तू काढून टाक आणि आमच्या नामस्मरणामध्ये राहा. आमचे नामस्मरण जर तुझ्या ओठी ठेवलंस तर तुला तुझ्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. बाळा, तू फक्त तुझे कर्म चांगले कर. संपूर्ण जग हा विचार करतो की हा एक खोटा ऑनलाईन देवाचा संदेश आहे, पण नाही लेकरा, जो माझे नित्यनियमाने मनापासून माझी भक्ती करतो त्याची साथ मी कधीच सोडत नाही. आणि त्याचं वाईट व्हावं असं कितीही लोकांना वाटलं तरी मी त्यांचे हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस, माझा बाळ आहेस. तुझी प्रत्येक इच्छा, एक अन एक स्वप्न मी आता पूर्ण करणार आहे बाळा. तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला आता मिळणार आहे आणि ते तुमचेच असणार, यावर तुम्ही विश्वास ठेवा. तुमची योग्य वेळ आता येत आहे बाळा. हे तुमच्यासाठी घडणार आहे आणि तुम्ही ते अनुभवू शकता. आता खूप आशीर्वाद तुमच्या जवळ आहेत बाळा. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला आहे तेच आता तुमचा ध्यास घेणार आहेत. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते आता तेच तुमचे गोडवे सुद्धा गाणार आहेत. तुमची निंदा करणारेच तुमची स्तुती करतील. तुम्ही फक्त स्वामींचे बोध सोडू नका. सोन्याचा दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल बाळा. तुम्ही फक्त यावरती विश्वास ठेवा आणि तुमचे कर्म करत राहा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. देव कधीच कुणाचे वाईट करत नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हे सुद्धा आहे की एखाद्याला विनाकारण जर त्रास होत असेल, दुःख वेदना होत असेल तर देव तेव्हा शांतही बसत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. हा जर तुमचा देवावरती विश्वास असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ज्याला याची गरज आहे त्याला शेअर देखील करा. तुम्ही शांतपणे असं देवाला प्रार्थना करा, प्रिय देवा, जीवन न्याय नाही हे समजून घेण्यासाठी मला सामर्थ्य दे. मला वेळोवेळी येणाऱ्या विकृत विचारांवर मात करण्यासाठी मला सामर्थ्य दे. मी माझ्याकडून तुझी भक्ती ही निरंतर व्हावी ह्याच्यासाठी मला तू शक्ती दे. माझा तुझ्यावरती खूप विश्वास आहे देवा, माझी आयुष्यभरासाठी तू साथ दे.
देवावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुमच्या देवावर विश्वास आहे की नाही हे तुम्ही स्वतः पहा. जर तुमचा देवावरती विश्वास असेल तर देव आपल्याला कधीच एकटे सोडणार नाही. स्वामी आई ही आपली आई असते, आपल्या आईप्रमाणे ती सुद्धा काळजी घेत असते. इथे पाहिजे फक्त आपल्या देवावरती श्रद्धा आणि त्यांच्यावरती विश्वास. बाळा, मला माहीत आहे तुम्ही किती रडला आहात. हरकत नाही, कितीही वाईट वेळ असू देत, तू कितीही रडला आहेस हेही मला माहीत आहे. तुझ्या बऱ्याच इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत. आता तू निराश होऊन हताश झालेला आहेस हेही मला माहीत आहे. पण माझ्या लेकरा, मी तुला वचन देतो, तुझे हेही दिवस नक्कीच निघून जातील आणि हे दिवस तुझे कायम राहणार नाहीत. कारण आता जरी तुझ्या आयुष्यात दुःख असेल तरी काहीच अंतरावरती सुख सुद्धा तुझ्या आयुष्यात येण्यासाठी वाट बघत आहेस. त्यामुळे तू आनंदाने या आलेल्या परिस्थितीचा, संकटाचा तू सामना कर, स्वीकार कर आणि बघ, काही वेळेच्या नंतर, काही काळाच्या नंतर नक्कीच सुखाची एंट्री तुझ्या आयुष्यात येणार आहे. होय बाळा, आमचा आशीर्वाद तुमच्यावर कायम आहे. काही नकारात्मक ऊर्जेने, नकारात्मक विचाराने तुम्हाला वेढलेले असतील तर ते याच वेळेस तुम्ही सोडून द्या. आमच्या चरणावर तुझे सर्व नकारात्मक विचार तू टाकून दे बाळा. सगळं निशंक आमच्यावरती सोडवून दे. तुझ्यासाठी खूप भरभराटीचा, आशीर्वादाचा, चमत्काराचा हा संदेश मी आता घेऊन आलो आहे. तू मला ज्या रूपात बघू इच्छितोस त्याच रूपात मी तुला दर्शन देणार आहे. तू आता निश्चिंत हो लेकरा. तुझ्या घरात भरभराटीला, सुखसंपन्नतेला मी स्वतः तुझ्याकडे पाठवत आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कितीतरी मार्ग बदलले आहेस. आता तू त्या योग्य दिशेला वळला आहेस, कारण तो मार्ग आम्ही तुला दाखवला आहे. आता तू चिंता करणे पूर्णपणे थांबवशील का? हो, आता तुला ते थांबवावंच लागेल, कारण आता तुझ्या आयुष्यात मी आलो आहे आणि आता तुझ्या आयुष्यातून सर्व चिंता, दुःख हे कायमचे नष्ट होणार आहे. होय बाळा, आता तू तेही प्राप्त करणार आहेस ज्याची तू आमच्याकडे तळमळीने प्रार्थना केली होतीस. तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यात खूप काही कलागुण आहेत, खूप काही सुप्त गुण आहेत, ते इतरांमध्ये नाहीत. त्याला तू विसरला असशील, पण तुझे मन त्यात खूप रमायचे. जे काय आहे ते तुलाच माहीत आहे बाळा. ते तू शोधून काढ बरं आणि ते तू जोपास. तुझा छंद तू जोपास बाळा आणि माझे नामस्मरण तू करत राहा. जेव्हा तुला वेळ भेटेल तेव्हा तू आमचे नामस्मरण करत राहा आणि आमचे आशीर्वाद तू प्राप्त करत राहा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मी स्वामींचा लाडका भक्त, स्वामी माझे मी स्वामींचा असं टाईप देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.